बऱ्याच जणांना असं असते बघा, मी कोणतंही व्रत करू शकत नाही, कोणतंही पारायण करू शकत नाही किंवा कोणतीच सेवा करायला माझ्याजवळ वेळ नाही आहे किंवा माझ्या घरामध्ये या सेवा वगैरे करू देत नाही. मग अशा वेळेला तुमच्या कुलस्वामिनीचा उपवास धरायला तुम्ही सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तर पूर्ण होतीलच, पण त्याचबरोबर तुमची जी काही परिस्थिती आहे, तुमच्या घरात जे काही बदल तुमच्या संसारामध्ये काही चांगल्या गोष्टी तुम्हाला वाटतं की ह्या घडाव्यात, तर त्या सगळ्या गोष्टी न मागता आपोआप होऊ लागतील. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे. फक्त मी सांगत आहे म्हणून किंवा अजून कुणी म्हणताय म्हणून तुम्ही उपवास करत असाल आणि दिवसभर उपवास नावाला पकडलाय, फक्त खाव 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 पोटभर खायचं आणि मी उपवास धरलाय, याला काहीही अर्थ नाही. तुम्ही कोणतंही व्रत वैकल्य उपवास करू नका. तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशीचा उपवास करायला, तो ही खऱ्या अर्थाने उपवास म्हणजे काय त्याचा अर्थ समजून त्याचप्रमाणे उपवास करायला सुरुवात करा. बघा तुमची कुलदेवी तुम्हाला एवढं देईल की तुम्हाला घ्यायला तुमची ओंजळ कमी पडेल. आणि हो, हे खरंच आहे, तुम्ही इतर देवी देवतांची सेवा नाही केली तरीसुद्धा चालेल, पण आपल्या कुलदेवी आणि आपल्या कुलदैवताची सेवा करायलाच हवी. गुरुमाऊली सांगतात की तुम्ही कोणतीही सेवा करा किंवा कितीही व्रत वैकल्ये उपाय करा, तुम्ही जर कुलदेवीची सेवा केली नाही तर कोणतीच सेवा, कोणताच उपाय तुम्हाला पावणार नाही किंवा त्याचा अनुभव येणार नाही. एवढं महत्त्व आपल्या कुलदेवीच्या सेवेचं आहे. लग्न झाल्यानंतर तुमच्या सासरची जी कुलदेवी असते, तुमच्या सासरचं जे कुलदैवत असतं, त्यांची सेवा, त्यांची उपासना आपल्याला करायची असते. बऱ्याच वेळा मी आमच्या आजूबाजूला पण बघितलेलं आहे आणि बरीच जण विचारतात सुद्धा, माहेरच्या कुलदेवीचं केलं तर चालेल का? नाही. जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपलं कूळ बदलतं, तेव्हा आपलं गोत्र बदलतं. मग तुमच्या सासरचं जे कूळ आहे, तुमच्या सासरच्या गोत्रातील जी कुलदेवी कुलदैवत आहे त्यांची सेवा करणं तुम्हाला गरजेचं आहे. आता बरेच जण काय सासू सासऱ्यांशी बोलत नाही, मूळ गावी जात नाही, मग अशा वेळेला आम्ही जात नाही, कुलदेवीचं काहीच करत नाही, मग कसं करायचं? तर असं नाही, भलेही तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना किंवा तुमची भावकी असेल, घरचे असतील त्यांना बोलू नका, पण तुमचे जिथे मूळ देव आहे, तुमच्या गावी तुमचे जे कोणते गाव असेल, वर्षातून एक वेळा तरी तिथे जाऊन आपल्या घरातील जी कुलदेवी आहे, घरामध्ये मूळ कुलदेवी कुलदेवाच्या ज्या मूर्ती असतील, टाक असतील, त्याचं दर्शन तुम्ही आवर्जून घ्या. कारण तुम्ही आयुष्यामध्ये कितीही कष्ट करा, काहीही करा, भले तुम्ही खूप श्रीमंत व्हाल, खूप पैसा कमवाल, पण तुम्हाला त्या पैशाचं सुख कधीच घेता येणार नाही. एकतर आजारपण मागे लागेल, मुलं व्यसनाधीन होतील, काहीतरी कुणीतरी तुम्हाला फसवेल, पैसा येतोय पण तो दिसतच नाही, टिकतच नाही, अशा बऱ्याच गोष्टी होऊ लागतील. त्याच्यामुळे कुलदेवीचे जे मूळ टाक किंवा मूळ मूर्ती फोटो जे काही तुमच्या मूळ ठिकाणी तुमच्या घरी असेल तिथं जाऊन त्याचं दर्शन करा किंवा वर्षातून एकदा जेव्हा नवरात्र असते तर नवरात्रमध्ये तुमच्याकडून तुमच्या त्या देवाला लावण्यासाठी तुम्ही तेलाचे पॉकेट किंवा आपण आपल्या मूळ घरी कुलाचार कुलधर्म असतो नवरात्रीमध्ये वगैरे, तर त्यासाठी जे काही सामान लागतं त्याचा खर्च तुम्ही काहीतरी द्या. म्हणजे आपल्यासाठी तुम्ही बोलू नका, पण त्या देवासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही करा. तुम्ही कसं करू शकता ही एक गोष्ट आवर्जून बघा. जसं जसं तुम्ही वर्षानुवर्ष तुमच्या कुलस्वामिनीसाठी कुलदेवीसाठी ह्या गोष्टी कराल, तुम्हाला खूप चांगले अनुभव, आयुष्यामध्ये स्थिरता, मुलाबाळांना त्यांच्या कामामध्ये यश, आपल्याला उत्तम आरोग्य लाभत आहे. जेही तुम्ही काम करत असाल त्याच्यामध्ये प्रगती होत आहे, समाधान लाभत आहे, असे बरेच अनुभव जे आहे ते तुम्हाला येऊ लागतील. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल तिथे वर्षातून एक वेळा तरी जाऊन तिथे तिचा मान सन्मान करण्याचा प्रयत्न करा. भलेही तुम्ही वर्षाला वर्ल्ड टूर करत असाल, वर्षाला तुम्ही इकडे जा तिकडे जा करत असाल, पण तुम्ही कुलदेवीचे दर्शन घेत नसाल तर त्याला काहीही अर्थ नाही. वर्षातून एक वेळा कुलदेवीचं दर्शन हे घ्यायलाच हवं. आणि घरातले घरात जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल, तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल तर त्या वारचा उपवास करायला सुरुवात करा. कुलदेवीचा उपवास करण्याच्या 3 पद्धती आहे. या तिन्हीपैकी तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्या पद्धतीने उपवास करणं तुम्हाला झेपतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुलदेवीचा उपवास करण्याच्या 3 पद्धती शेअर करणार आहे. त्यातली पहिली पद्धत म्हणजे साधी सोपी, जे कोणी प्रत्येकजण करू शकतं. आता कुलदेवीचा उपवास जो आहे तो घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केला तरीसुद्धा चालतं. त्याचं पुण्यफळ जे असतं ते आपल्या संपूर्ण घराला लाभत असतं. जनरली बघा, आपल्या कुळाची जी कुलदेवी असते, कुलदेवीचा उपवास घरातील स्त्रियांनी म्हणजे महिलांनी करायचा असतो आणि आपले जे कुलदेव असतात त्यांचा उपवास घरातील पुरुषांनी करायचा असतो. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळातील जी स्त्री देवता असते, पिढ्यानी पिढ्या जिचा मान सन्मान केला जातो ती आहे कुलदेवी. आणि कुलदेव म्हणजे पुरुष देवता झाले, म्हणून कुलदेवीचा आपल्या घरातील आपण लक्ष्मी मानतो, स्त्रीला कुलस्वामिनी मानतो, स्त्रीला कुलस्त्री मानतो म्हणून तिने करावा असं म्हटलं जातं. आणि कुलदेवांचा कर्त्या पुरुषाने घरातील करावा, म्हणजे त्याचं पुण्यफळ जे आहे घरातील सर्वांना मिळतं असं म्हटलं जातं. तुमच्या कुलदेवीचा वार तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांना त्याच्या कुलदेवीचा वार माहीत नसतो. मग अशा वेळेला तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहे त्यांना विचारा की आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे, किंवा तुमच्या भावकीतील कुणाला विचारा आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे. घरातील कोणत्या व्यक्तीला विचारा आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे. इथूनसुद्धा नाही समजलं तर तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल ना, तिथे गेल्यानंतर तिथल्या गुरुजींना विचारा की ह्या देवीचा वार कोणता आहे, ते तुम्हाला सांगतील. मग त्या वारचा उपवास तुम्हाला पकडायचा आहे. कोणत्याही महिन्यातील, जसं समजा की तुमच्या कुलदेवीचा वार असेल मंगळवार, कोणत्याही महिन्यातील पहिल्या मंगळवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करा किंवा कोणत्याही मंगळवारपासून उपवासाला सुरुवात करा. समजा तुमच्या कुलदेवीचा वार असेल शुक्रवार, तर कोणत्याही शुक्रवारपासून किंवा कोणत्याही महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करू शकता. ज्या वारी म्हणजे समजा तुमच्या कुलदेवीचा वार मंगळवार असेल तर ज्या मंगळवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करा. कुलदेवीला गोडाचा नैवेद्य दाखवा, कुलदेवीला तांबूल अर्पण करा आणि त्या दिवशी कुलदेवीला प्रार्थना करा की आता समजा आमची रेणुका माता आहे तर आई अंबे जगदंबे रेणुका माता, माझा संसार सुखाचा व्हावा किंवा माझ्या मुलांना नोकरी लागावी, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदावी किंवा मला माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य लाभावं, जे काही तुम्हाला वाटतं त्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवायच्या की तुम्हाला कसं वाटतं, माझ्या घरातील वातावरण कसं असावं, काय असावं, त्या सगळ्या गोष्टी बोलायच्या. आणि हे सगळं चांगलं व्हावं यासाठी मी आजपासून कुलस्वामिनी आई तुझे मंगळवारचे उपवास करत आहे. जोपर्यंत मला शक्य होईल तोपर्यंत मी हे उपवास करणार आहे आणि आई अंबे जगदंबे माझ्याकडून हे उपवास कायम करून घे. माझी कुलस्वामिनी, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर घरावर राहावा. तुमच्या आशीर्वादाने सगळं काही माझा संसार सुखाचा होऊ दे, सगळं काही बोलायचं आणि मग त्या दिवशीपासून तुम्हाला उपवासाची सुरुवात करायची आहे. आता पहिल्या पद्धतीने उपवास करायचा झाला तर दिवसभर तुम्ही फळं, चहा, दूध हे घेऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर रात्रीचं जेवण जेवतो तेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने एक वेळ जेवण करून सुद्धा तुम्ही कुलदेवीचा उपवास करू शकता. समजा तुम्हाला संध्याकाळी नाही सोडायचा तर दुपारी एक वेळ जेवून सुद्धा तुम्ही कुलस्वामिनीचा उपवास करू शकता. म्हणजे सकाळपासून काहीच खायचे नाही, दुपारी 2 वाजता जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मात्र रात्री तुम्ही फराळच वगैरे काही खाऊ शकता. या पद्धतीने पहिल्या पद्धतीने उपवास करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे फळांवर तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता. म्हणजे समजा मंगळवार तुमच्या कुलदेवीचा वार आहे तर त्या दिवशी फक्त फळं खायची, चहा प्यायचा, दूध प्यायचं, ज्यूस प्यायचं, पण अन्नग्रहण करायचं नाही आणि उपवासाचे जे काही पदार्थ आहेत ते पण खायचे नाही. फक्त फळं, चहा, ज्यूस हे खाऊनसुद्धा तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता. मंगळवार दिवसभर रात्रभर हे फळं हेच खायचं आणि बुधवारी मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. जे काही जेवायला वरण भात भाजी पोळी बनवायची, मग ते जेवण करून उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने दुसरं तुम्ही उपवास करू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही फक्त फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. जसं की दुसऱ्या याच्यात बघा, आपण दिवसभर फळं खाल्ली आणि बुधवारी उपवास सोडला. समजा शुक्रवार असेल तर आपण दिवसभर फळं खाल्ली आणि शनिवारला उपवास सोडला. त्याचप्रमाणे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तुम्हाला फक्त फराळाचे पदार्थ खायचे आहे. जसं की भगर, साबुदाणा, अजून काही पदार्थ असतील ते तुम्ही दुपारी संध्याकाळी तेच खायचे आणि दुसऱ्या दिवशी मग अन्नग्रहण करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार तुम्ही उपवास धरू शकता आणि त्या दिवशी तुमच्या ज्या काही गोळ्या वगैरे आहेत ते तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. आता तुम्हाला मध्ये सुतक पडलं, मासिक पाळी आली तर तेव्हासुद्धा आपण उपवास धरू शकतो, काहीही हरकत नाही. या उपवासाला कोणतेही बंधन नाही, काही नाही. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेलात तर तिथेसुद्धा तुम्ही उपवास धरू शकता. एक काय आहे की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला माझ्या कुलस्वामिनीचा उपवास पकडायचा आहे. समजा तुम्हाला असं नसेल करायचं तर पहिल्या दिवशी जसं आपण कुलस्वामिनीकडे मागणं मागतो, संकल्प करतो, तर त्यावेळेला तुम्हाला समजा 21, 51, 108 असे उपवास करायचे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख करा की मी 108 मंगळवारचे उपवास करेल, 51 मंगळवारचे उपवास करेल. म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे आणि त्या दिवशी तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या प्रत्येक वारी तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये कुलदेवीची आरतीसुद्धा करा. जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहात ना, अगोदर कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करा. कुलस्वामिनीला एक तुपाचं निरांजन लावा, त्यांची आरती करा. आता प्रत्येकालाच त्यांच्या कुलदेवीची आरती माहीत नसते. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती म्हणायची आणि मग कापूर आरती करायची. पण तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर मग अशा वेळेला सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी ही जी देवीची आरती आहे ही तुम्ही म्हणू शकता. आपली कुलदेवी कोणतीही असो, तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहिती नसेल तर तुम्हीही दुर्गे दुर्घट भारी आरती म्हणू शकता, कारण ही देवीची आरती आहे, ही कोणत्याही देवीसाठी चालते. याप्रमाणे आरती करून तुम्ही तुमचा उपवास जो आहे तो सोडू शकता. कुलदेवीच्या वारी कुलदेवीला गजरा किंवा वेणी आवर्जून अर्पण करा. एखादं लाल फूल अर्पण करा. त्या दिवशी काहीतरी गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य कुलस्वामिनीला दाखवा. कुलस्वामिनीला प्रत्येक तिच्या वारी पानाचा विडा तुम्ही अर्पण करा. करायचं म्हटलं तर खूप गोष्टी आहेत, आपण करू शकतो. आपल्याला काय आहे, तूप खाल्लं की रूप पाहिजे, पण अशा गोष्टी नसतात. प्रत्येक गोष्टीला संयम असतो. जसं जसं तुम्ही या गोष्टीत जाल तसे तसे तुम्हाला अनुभव येत जातील. त्यामुळे सगळं काही करून थकला आहात तर एका वेळेला आपल्या कुलस्वामिनीला शरण जा. आपल्या कष्टासोबत कुलस्वामिनीची सेवा करा. नक्कीच तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने सगळं काही तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारामध्ये तुमच्या मनाप्रमाणे होईल आणि सुख समृद्धी ऐश्वर तुमच्या घरामध्ये नांदेल. इतर कोणते उपाय, इतर कोणत्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही कुलस्वामिनीची सेवा नक्की करा. भलेही मी साईबाबाची सेवा करते, पण मी फक्त साईबाबांची सेवा केली आणि कुलस्वामिनीला विसरली तर साईबाबा मला त्यांच्या सेवेचे अनुभव देणार नाहीत. कारण जेव्हा आपण कुलस्वामिनी आणि कुलदेव यांची सेवा करतो तेव्हाच आपण इतर आपल्या गुरुची, देवी देवतांची सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आजची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.